आमचे मार्गदर्शक, रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष, सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक माननीय महेंद्र आप्पा लाड यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री विष्णू ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित नागठाणे, श्री विष्णू विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटी लिमिटेड नागठाणे, लक्ष्मी विष्णू महिला ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित नागठाणे, श्री विष्णू उद्योग समूहातील सर्व संस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक, सल्लागार, कर्मचारी व सभासद वर्ग. नागठाणेत अभूतपूर्व उत्साहात खेळ पैठणीचा सन्मान महिलांचा हा कार्यक्रम संपन्न. नागठाणे, तालुका पलूस येथील राजहंस उर्फ बालगंधर्व विद्यालयात खेळ पैठणीचा सन्मान महिलांचा हा कार्यक्रम संपन्न झाला. जीवन विकास संस्था तासगावच्या हिरक महोत्सवी वर्ष सांगता समारंभाच्या निमित्ताने विद्यालयाने या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. या कार्यक्रमाचे बहारदार सादरीकरण प्राध्यापक भरत शिरगावकर यांनी केले. प्रास्ताविक व स्वागत विद्यालयाच्या ज्येष्ठ शिक्षिका उज्ज्वला पाटील यांनी केले. अर्चना पाटील यांनी प्रमुख पाहुण्यांचा परिचय करून दिला. सूत्रसंचालन निलांबरी पाटील यांनी केले व आभार श्रीमती विमल माने यांनी केलं. यावेळी नागठाणे, सूर्यगाव, शिरगाव येथील शेकडो महिला उपस्थित होत्या. यावेळी महिलांना सुमारे 200हून अधिक आकर्षक बक्षिसे देण्यात आली. तर पैठणीच्या मानकरी नागठाणे गावच्या योगिता संजय शिंदे या ठरल्या. तर बालगंधर्व विद्यालयाच्या वतीनं माजी विद्यार्थिनीचा माहेरवाशीण म्हणून प्राध्यापिका शिल्पा पाटील यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी संपन्न झालेल्या कार्यक्रमासाठी नागठाणे सरपंच अलका शिवाजी यादव, सूर्यगावच्या उपसरपंच दीपाली जाधव, शिरगावच्या उपसरपंच शकुंतला आंबी, नागठाणे उपसरपंच समीना कोरबी यांच्यासह अनेक महिला, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
तयार तयार. हा वहिनी म्हणा. हा, तुम्ही कसंही ओरडा, तयार म्हणाले तर मळ्यात म्हणा. मी काय तयार म्हणजे तयारच.